नमस्कार, Happy Sachin या चॅनलमध्ये मी सचिन आपलं स्वागत करतो. बाबा, आपलं नाव काय?
दशरथ मोरे.
दशरथ
मोरे.
बर, कुठलं गाव?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. आता हे जे दत्तगुरूंचं स्थान आहे ते किती वर्षापासून आहे सांगता येईल का साधारण?
हां. सडक नव्हती त्याच्या अगोदर.
सडक म्हणजे हा रस्ता नव्हता, म्हणजे घाट पण नव्हता त्यावेळेस.
हां.
म्हणजे नक्की आपल्याला सांगू शकत नाही आपण केव्हापासून आहे.
नाही.
बरेच वर्ष झालेत.
हां.
आणि इथलं वैशिष्ट्य काय आहे? पाणी कधी आटत नाही का पाणी?
पाणी कमीच होत नाही.
कमी होत नाही केव्हा?
उन्हाळ्या पावसाळ्या एवढंच.
आणि येणारे जाणारे प्रवासी नेहमी इथं थांबतात आणि दर्शन घेतात, दर्शनासाठी थांबतात.
येते. हां.
अजून काय वैशिष्ट्य सांगता येईल तुम्हाला इथले? बरं, म्हणजे बरेच वर्ष झाले, एक्झॅक्टली कुणाला नक्की कुणाला सांगू शकत नाही.
हां.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. जय गुरुदेव. पुण्यावरून सातारला जाताना आपल्याला सर्वप्रथम खंडाळा लागतो. खंडाळ्यानंतर खंबाटकी घाट लागतो. या खंबाटकी घाटामध्येच वरती गेल्यानंतर रोडच्या कडेला एक दत्त मंदिर आपल्याला दिसतं. या दत्त मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की त्या ठिकाणी सतत 12 महिने पाणी असतं आणि ते थंडगार पाणी असतं. काका, या दत्त मंदिराचं वैशिष्ट्य काय सांगता येईल तुम्हाला?
भरपूर वैशिष्ट्य आहे.
हां.
देवस्थान जागृत आहे.
बर.
जवळजवळ माझ्या जन्माच्या आधीपासून तेवढं पाणी चालू आहे तिथं. आणि हाय ही लेवल हलत नाही.
बर.
कसला गुन्हा असू द्या, कसलंही काय असू दे, काही होऊ शकत नाही.
बर. ओके.
कसला दुष्काळ ती तेवढी लेवल पाणी सोडत नाही.
72 साली दुष्काळ पडला होता तेव्हा?
पडला तरी नाही. आत्ता हे आत्ताचा तरी दुष्काळ चांगला होता, पण आत्ताचा दुष्काळ बेकार आहे.
हां. बर.
तरी ती पाणी तेवढंच असतंय, तेवढं ते देवाचं हे आहे, वैशिष्ट्य आहे.
कमी होत नाही. देवाचं वैशिष्ट्य आहे.
हा, देवाचं वैशिष्ट्य आहे.
आणि कायमस्वरूपी थंड पाणी असतं.
कायम सर्व थंड पाणी, तुमच्या बिसलरीपेक्षा थंड पाणी.
थंड पाणी गार राहणार.
थंड पाणी असतं.
कुणी बी येऊन कवा बी येऊन त्याची चव घ्यावी.
तरी
चालेल, ठीक आहे.
आणि कवा बांधणार नाही, कवा काय नाही, काय नाही, किती उपसान किती काय करा, तेवढं
पाणी उपसा.
तुम्ही नेहमी अगदी तुमच्या जन्मापासून बघतायत.
पाणी कंटिन्यू. माझे आता 45 वय माझं चालू आहे, त्यापासून
हां.
माझं 52 वर्ष चालू आहे.
माझ्या आधीपासून बघ
माझ्या आधीपासून पाहते बघतो तर पाणी आहे तेवढेच.
बरं बरं, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
कंटिन्यू चालू आहे.
त्या ठिकाणी थंड आणि स्वच्छ पाणी आपल्याला प्यायला मिळतं. अनेक प्रवासी जाताना त्या ठिकाणी गाडीत थांबून ते दर्शन घेतात व पाणी पितात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तीन शिरे सह हात तया माझा दंडवत, काके झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभर, अंगी विभूती सुंदर, शंख चक्र गदा हाती, पायी खडावा गर्जती. जय गुरुदेव श्री गुरुदेव दत्त. आपण गेल्यानंतर या ठिकाणी अवश्य भेट द्या. फारच सुंदर मंदिर या ठिकाणी आहे. धन्यवाद.
ओम मस्तमुखी राजमुखी स्वाहा. ओम मस्तमुखी राजमुखी स्वाहा. ओम मस्तमुखी राजमुखी स्वाहा. जय गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय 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 गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.